एकनाथ खडसे राष्ट्रवादीत गेले नसते तर रक्षा खडसेंना 2024च्या लोकसभेत तिकीटही मिळालं नसतं, ते मिळालं असतं दुसऱ्यालाच. हे असं म्हणण्यामागे भाजपनं लावलेलं मोठं लॉजिक आहे. रावेरमधून रक्षा खडसेंना तिकीट देऊन भाजपनं आपल्या हातातली एक जागा घालवली आहे असं अनेक राजकीय विश्लेषक म्हणू लागले. अनेकांना वाटलं की सून रक्षा खडसे विरुद्ध एकनाथ खडसे अशीही लढाई होईल. त्यानंतर काहींनी असंही म्हटलं की बारामतीप्रमाणे इथंही नणंद विरुद्ध भावजाई म्हणजेच रक्षा खडसे विरुद्ध रोहिणी खडसे अशी लढाई होईल. पण मंडळी, असं काहीही होणार नाहीये, होणार आहे ते भलतंच. आता हेच नेमकं काय होणार आहे? रावेरमध्ये रक्षा खडसेंना तिकीट देण्यामागे भाजपचा नेमका प्लॅन काय आहे? रावेरमधून Sharad Pawar नेमकं कोणाला तिकीट देणार? आणि महत्त्वाचं म्हणजे एकनाथ खडसे आणि त्यांची कन्या रोहिणी खडसे यांची भूमिका काय असणार, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. विषय नीट समजून घेण्यासाठी 2009 ते आतापर्यंत या मतदारसंघामध्ये नेमकं काय काय घडलंय त्यावरती धावती नजर टाकू. 2009 मध्ये भाजपचे हरिभाऊ जावळे मैदानात होते, त्यांना 3,28,843 मते मिळाली, तर राष्ट्रवादीच्या रवींद्र पाटील यांना 3,00,625 मते मिळाली. इथे फक्त 28,000च्या फरकाने राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा पराभव झाला. 2014 मध्ये भाजपच्या रक्षा खडसे विरुद्ध राष्ट्रवादीच्या मनीष जैन अशी लढाई झाली. यावेळी रक्षा खडसेंना 6,05,452 मते मिळाली, तर राष्ट्रवादीच्या मनीष जैन यांना फक्त 2,87,384 मते मिळाली होती. यावेळी मोदी लाटेचा रक्षा खडसेंना फायदा झाला होता. 2019 मध्ये लोकसभेचा निकाल भाजपच्याच बाजूने लागला. रक्षा खडसेंच्या विरोधात राष्ट्रवादीकडून उल्हास पाटील निवडणूक लढवत होते. यावेळी रक्षा खडसेंना 6,55,386 मते मिळाली होती, तर उल्हास पाटलांना 3,19,504 मते मिळाली होती. यानंतर खडसे घराण्यामध्ये फूट पडली. भाजपच्या नेत्यांसोबत असलेल्या वादांमुळे एकनाथ खडसे आणि त्यांची कन्या रोहिणी खडसे राष्ट्रवादीसोबत आले, तर रक्षा खडसे भाजपमध्येच राहिल्या. खडसेंच्या या पक्ष बदलामुळे कार्यकर्त्यांना वाटू लागले की रक्षा खडसेंनाही भाजपकडून डावललं जाईल, मात्र झालं ते उलटच. व्हिडिओच्या सुरुवातीलाच भाजपकडे रक्षा खडसेंना पर्यायी उमेदवार होता का हे थोडक्यात समजून घेऊ. माजी खासदार हरिभाऊ जावळे यांचे चिरंजीव अमोल जावळे हे यंदा रावेर लोकसभेतून निवडणूक लढण्यास इच्छुक होते. तिकीटही मिळालं असतं. जळगाव जिल्ह्याचं भाजपचं राजकारण पाहणारे गिरीश महाजन यांच्या ते जवळचे देखील मानले जातात. मात्र खडसेंनी टाकलेल्या डावामुळे जावळेंचं तिकीट रद्द करून पुन्हा रक्षा खडसेंना तिकीट देण्यात आलं. काही दिवसांपूर्वी एकनाथ खडसेंनी रावेरमधून निवडणूक लढण्यासाठी तयारी दर्शवली होती. महायुतीकडून कोणीही उमेदवार असो, मी मैदानात उतरणार आणि जिंकून येणार अशी ग्वाही खडसेंनी दिली होती. मात्र खडसेंनी आपले शब्द तेव्हा मागे घेतले जेव्हा भाजपकडून रक्षा खडसेंना उमेदवारी जाहीर झाली. एकनाथ खडसेंच्या कन्या रोहिणी खडसेंनी माध्यमांसमोर येऊन एकनाथ खडसे लोकसभा लढणार नाहीत अशी घोषणा केली. सोबतच आपणही लोकसभा न लढता मुक्ताईनगर विधानसभेसाठी तयारी करत असल्याची माहिती रोहिणी खडसेंनी माध्यमांना दिली. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे रक्षा खडसेंच्या विरोधात खडसे कुटुंबातून कोणीही मैदानात उतरणार नाही. हा एक प्रकारे रक्षा खडसेंना कुटुंबाकडून मिळालेला पाठिंबा होता. भाजपने हाच डाव साधला होता. रक्षा खडसेंना उमेदवारी दिली तर त्यांना पाडण्यासाठी एकनाथ खडसे प्रयत्न करणार नाहीत, उलट जिंकून येण्यासाठी मदत करतील हीच अपेक्षा भाजपच्या वरिष्ठांना होती आणि तेच झालं. लेवा पाटील समाज आजही एकनाथ खडसेंना मानतो. खडसे म्हणतील त्या उमेदवाराला लेवा पाटील समाज मतदान करेल अशी तिथली परिस्थिती आहे. एकनाथ खडसे स्वतः मैदानात असते तर त्यांची जिंकून येण्याची शक्यता दाट होती. जळगावमधल्या राष्ट्रवादीच्या सभेत जयंत पाटलांनी एकनाथ खडसेच आमचे रावेर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार असतील अशी घोषणा केली होती. त्यानंतर एकनाथ खडसे ही आपणच उमेदवार असू असं जाहीररित्या बोलत होते. खडसेंनी असं बोलून एका दगडात दोन पक्षी मारले होते. पहिला म्हणजे आपण उमेदवार असलो तर भाजप दुसऱ्या कोणाला उमेदवारी देणार नाही, आपल्या विरोधात आपली सून रक्षा खडसेंना उभं केलं जाईल असा खडसेंचा समज होता आणि तसंच झालं. दुसरा मुद्दा म्हणजे स्वतःची उमेदवारी राष्ट्रवादीतून किंबहुना विरोधी पक्षातून जाहीर केली तर इतर कोणी नेते उमेदवारीसाठी पुढे येणार नाहीत. हे दोन्ही हेतू एकनाथ खडसेंचे सफल झाले. एकनाथ खडसेंनी लोकसभेच्या मैदानातून अचानक माघार घेतल्यामुळे राष्ट्रवादीकडे दुसऱ्या उमेदवाराला उभं केल्याशिवाय पर्याय नाही. आता विरोधकांकडून म्हणजेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून कोण उमेदवार असणार हे पाहणं देखील इंटरेस्टिंग आहे. ठाकरे गटातील विष्णू बंगाळे, सुनील बंगाळे हे देखील निवडणुकीसाठी तयारी करत होते. मात्र ही जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला गेल्यामुळे दुसरी नावं समोर येऊ लागली. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटील, माजी आमदार संतोष चौधरी आणि माजी मंत्री सतीश पाटील ही नावं चर्चेत होती. एकनाथ खडसेंकडून रवींद्र पाटलांना उमेदवारी देण्याची मागणी केली जात होती. रवींद्र पाटील यांनी 2009 मध्ये भाजपच्या हरिभाऊ जावळेंविरोधात निवडणूक लढवली होती. फक्त 28,000च्या फरकाने पाटलांचा पराभव झाला होता. आता तेच पाटील मैदानात उतरू शकतात, पण इथे एक गोष्ट विसरून चालणार नाही की रवींद्र पाटील जर मैदानात असतील तर ही निवडणूक मैत्रीपूर्ण होईल आणि रक्षा खडसेंचा विजय होईल. त्यामुळे रक्षा खडसेंच्या विजयासाठी पाटलांना उमेदवारी देण्याचं आवाहन एकनाथ खडसे करत आहेत असं इथल्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांकडून माजी आमदार संतोष चौधरींना उमेदवारी देण्याची विनंती केली जाते. चौधरींनी स्वतःही शरद पवारांकडे लोकसभेच्या तिकिटाची मागणी केली आहे. जर चौधरी या निवडणुकीत असतील तर रक्षा खडसेंना ही निवडणूक जड जाऊ शकते. शरद पवारांच्या भेटीनंतर आपल्याला उमेदवारी मिळाली असल्याचंही चौधरींनी माध्यमांना सांगितलं होतं. मात्र अद्याप अधिकृत घोषणा झाली नाही. संतोष चौधरी हे भुसावळ विधानसभेचे माजी आमदार राहिलेत. तेली समाजाच्या चौधरींचं सर्व समाजामध्ये वलय आहे. चौधरींची एक नकारात्मक बाब म्हणजे 10 वर्षांपूर्वी सुमारे 15 लाख रुपयांच्या खंडणी प्रकरणात चौधरींना अटक झाली होती. या अटकेविरोधात तेली समाजानेही मोठं आंदोलन केलं होतं. ही बाब सोडली तर चौधरींना पुन्हा संधी मिळाली तर खडसेंना सोपी वाटणारी निवडणूक रंगतदार होऊ शकते. रक्षा खडसेंवर टीका करणं असो की भाजपच्या विरोधात बोलणं असो, चौधरी पहिल्या रांगेत आहेत. चौधरी मैदानात असतील तर खडसेंना ही निवडणूक जड जाऊ शकते हे नक्की आहे. पण एकनाथ खडसेंनी चौधरींपेक्षा रवींद्र पाटलांच्या नावावर भर दिलाय. शेवटी हा चेंडू आता शरद पवारांच्या मैदानात आहे. त्यामुळे खडसेंनी सुचवल्याप्रमाणे Sharad Pawar रवींद्र पाटलांना संधी देणार की निवडणूक जड करण्यासाठी चौधरींना मैदानात उतरवणार, याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आता सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.